तर मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आता आम्ही आहोत फर्स्ट लुकचे मालक आहेत सोबत आणि त्यांचं शॉप पण आहे इथे, फर्स्ट लुक धाटाव, जो मेन्स वेअर आहे, रॉ मधील खूप प्रसिद्ध असा आमच्या भावाचं शॉप आहे. तर नक्कीच काहीतरी आपली शॉपिंग करा, डिस्काउंट भेटेल तुम्हाला. देशील ना?
हो नक्की नक्की.
देणार देणार. तर आपल्या सोबत आहे इकडे ओमकार मानकर. ऍक्टिंग बाग कसली भारी करतोय फोनवर बोलायची, फोन अजिबात नाही आलाय मला माहिती आहे. आणि हा इकडे Siddhesh Kamble, mister Siddhesh Kamble and mister Mandar Mamugade आणि आम्ही कुमार कुमार आहोत दोघे जण. सो आम्ही चाललोय राकेशच्या बर्थडेला फार्म हाऊसला. आमचा मित्र एक जल्लोष आहे, मित्राचा बर्थडेचा जल्लोष आहे.
जल्लोष आहे, जल्लोष. बर्थडे नसतो, बर्थडे नसतो, जल्लोष असतो.
सो सगळे चाललोय खूप दिवसांनी आणि मी पण ह्या सीझनला फर्स्ट टाइम चाललोय फार्म हाऊसला. सो कसं काय, कशी मजा होते, काय होते ते दाखवतो. आता आम्ही घाटावरून निघालोय, फार्म हाऊस आहे सुतारवाडीला. सो चलो जाते फार्म हाऊस. काय ते नाव काय रे? मला नाव पण नाही माहिती फार्म हाऊसचा आणि मी काय प्रमोशन वगैरे नाही करत आहे फार्म हाऊसचं, त्यामुळे मी पण नाही सांगणार.
राख्याबाईने बुक केलाय, राख्याबाईने
Bye bye.
पण तेव्हा पण आणि रायगडला गेलेला तो एक
हे लास्ट कधी गेलेलो? नाही, रायगडला राख्याचा बर्थडे होता.
नाही तामानी
ताम्हिणी घाटाला गेलेलो. ताम्हिणी घाटाला गेलेलो तेव्हा एक ब्लॉग टाकलेला आणि हा
राकेशचाच बर्थडे होता तेव्हा पण.
तो लिंक मध्ये टाकून ठेव.
<laughs> ताम्हिणी घाटला गेलो तेव्हा पण त्याचा बर्थडे सेलिब्रेट केला. तीन वर्ष आधी ना, I think 3 का 4 वर्ष आधी तो एक ब्लॉग होता.
राकेशचा बर्थडे
आणि आता हा एक ब्लॉग होणार आहे राकेशच्या बर्थडेचा ब्लॉग. पाऊस बघ असला तुफान पडतो एकदम.
म्हणजे आमच्या सर्वांसाठी एकदम असा उत्साहाचा दिवस असतो, एकदम माहोल असा एकदम भारी असतो. आणि आज जल्लोष आहे, जल्लोष.
हा सांगितल्या दिवशी सर्व सुट्टी घेऊन येतो, सुट्टी घेऊन येतो सर्व.
आज सगळे सुट्टी घेऊन येणार राकेशचे मित्र, सर्व मित्र परिवार, जल्लोष आज.
मोठा मित्र परिवार आहे, तुम्ही बघू शकता.
पाटण तर भारी केलाय सा.
मुंबईवरून आलेत मित्र, मुंबईवरून.
मुंबईवर नाही आले.
हा मुंबईवरनं आलेत, काय काय आउट ऑफ कंट्री पण आलेत. ऍक्टिंग कर, ऍक्टिंग चांगली ऍक्टिंग केली एकदम. हा
ओंकार वजरी पाव खा.
आज मला जमत नाही, मला जमत नाही.
ओमकार, हा नाही, आम्ही बसलोय आता. आता कसा कॅमेरा फिरवा असा, नाश्त्याला बसलोय आम्ही आता कोलडला.
वजरी पाव खाणार आहोत.
वजरी पाव आणि बुर्जी पाव खाणार आहोत. तर आमच्या भाईने कधी खाल्ले नाही वजरी पाव.
फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
फर्स्ट टाइम इन वजरी पाव.
वजरी बाहेर काढत.
वजरी आले. कशी आहे?
मस्त छान बघतोय सिद्धू.
हा कशी आहे भावा?
ठीक आहे, ट्राय कर.
ओमकार ही ट्राय कर पहिली. त्याला भरव, भावाला भरव, भरव भरव त्याला भरव. सिद्धू सिद्धू भरव त्याला.
बघ कसला आहे.
कसा आहे आता वजरी कशी आहे?
पुन्हा भूक लागल्यावर
हा
येताना पुन्हा घेल आपल्याला.
कधीच खाल्ली नव्हतीस ना आता?
एक नंबर.
तर मित्रांनो, कसं वाटलं या हॉटेलला वजरी पाव खाऊन? कडक ना? अंदर कशी होती?
मस्त एकदम चविष्ट होती एकदम.
चविष्ट वजरी पाव होती. तू एक रिकमेंड करेन मी का हा प्रेम हॉटेल जो आहे कोलाडला, तर नक्की तिथे वजरी पाव वगैरे खा, एक नंबर आहे, भारीच होती.
कोलाडमध्ये
जर आमचा आता प्लॅन नसता ते बिर्याणी खायची तर 100% अजून 2-3 प्लेट तरी खाल्ल्याच असते आम्ही. काय रे भाई, ओमकारला खायची?
नक्कीच.
ओमकार येऊ आपण परत येऊ खायला, परत येऊ आपण. सिद्धू काय चाललंय? सिद्धू
राकेश आपला शौकीन आहे ना.
काय काय?
राकेश शॉपिंग आहे ना आपला
ओमकार तुझ्या हस्ते घे, तुझ्या हस्ते केक बनव चल आज, होऊन जाऊ दे.
याला बरोबर बसते संपर्क आणि आता हे करतो.
हा बघा, आम्ही एक केक घेतलाय छोटासा आणि आता त्याच्यामध्ये हे टाकणार आहोत, कारण आम्हाला टाइम नाही भेटला केक ऑर्डर द्यायला.
तो तो काय झालं तरी तो पाण्यात केक कापणार पण टॉपला.
टॉपला टॉपला कष्ट बघ, कष्ट किती आहेत,
सिद्धू खाली बॉटलवर आहे.
आता जाईल, तुम्ही असं ठेवू शकता.
नाही नाही नाही, हे ओंकार पकडून बसशील ना?
अरे हे काढायला लागतील ना, हे थोडं साईडला लावा.
काय काय कांड करावे लागतात बघा. केकची ऑर्डर नव्हती दिली आणि ऑन टाइमला हे असं काहीतरी करतोय. केक मध्ये छोटी बिअरची बॉटल ठेवतोय. जाते काय? एक नंबर.
पुढे कर.
इकडे बघ, इकडे फिरव.
आणि साईडून हे कर ना थोडा.
कडक कडक
आगे
ती व्हाईट व्हाईट क्रीम लावता.
हे पण आता जाताना राहील कधी?
कडक कडक. हे नाही राहणार ऐक, बॉटल काढावी लागेल, जाताना राहणार नाही माझा ऐक.
नाही पकडून राहील की.
कोण पकडणार आहे?
हो
तू तू पकड, तू पकड, तू पकड,
नाही बरोबर
काढ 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 तिथं नाकू घे.
काढ काढ ती. एक डेमो झाला ना, बाकीचा आपण तिकडे बघू.
चला नंतर.
हा ओमकार, ओमकार लिक लिक कर, ओमकार लिक कर त्याला.
ते वाचलं ना नंतर तर लावा.
फायनली ओमकारच्या आयडियाने काम केलेलं आहे का ओमकार? बघा, कसलाही व्यसन नसलेला माणूस कसल्या कसल्या आयडिया देतोय बघा.
काय स्पेशल आहे राकेश साठी.
पिणार कोण आहे हे? पिणार कोण आहे?
बर्थडे बॉयलाच फोडायला जायचे.
हा
बर्थडे बॉय
केक नाही भरवायचा
तू पण नाही पित, तू पण नाही पित, तू पण पित नाही. मी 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 पितो, मी पिनती. हो
नाही, त्याला फोडून त्याला एक एक बोट द्यायचं.
एक एक घोट सगळ्यांनी, एक एक घोट. हा भाई, एक एक घोट प्यायचा सगळ्यांनी इज्जत मध्ये.
त्याला सांगू वरतीच फोडून वरतीच गोट मार, वरतीच गोट मार.
वरतीच खाणार सगळं काय, केक पण वरतीच खाणार तो आज, बिर्याणी पण वरतीच खाणार तो आज. सगळं आता वरतीच आज.
तर एवढ्या अथक परिश्रमानंतर आम्ही फायनली केक बनवला एकदम भारी असा ट्युबकचा.
जवळ जवळ त्याची 6 महिने प्लॅनिंग होती त्या केकची.
6 महिन्यापासून प्लॅनिंग केलेली केकची आणि फायनली आम्ही केक बनवला स्वतःचा काहीतरी डोका वापरून. म्हणजे कोणी
हलणार नाही ना पाटणा?
मग हे मंदार गाडी मंदार
ए तिथे हलेल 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 हलेल.
हॅलो, मांडीवर घे.
जर तोडफोड केली ना तर मग बघा 350 रुपये दिलेत ओमकारने.
6 महिन्याची मेहनत.
ओमकारने पैसे दिलेत.
हे नाही, पैसे सेंड करा मला सगळ्यांना.
नाही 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 नाही.
काय केक स्पॉन्सर?
आज काय बोलू नको.
केक आम्हाला स्पॉन्सर ओमकारने केलाय. Omkar thank you.
Omkar, thank you Omkar.
country Country काढा.
नाही कॉन्ट्री बेंट्री कुठे येणार काय हट.
Confident काय
फुल लागल मला.
घ्या.
काय
याला रेडबुल द्या. राख्याला सांग रेडबुल लागेल एक.
रेड बुल लागेल.
सिद्धूला घ्या आमच्या रेडबुल चला, रेडबुल लागेल.
म्हणजे राख्याला उचलायला रेडबुल लागेल. वा, एक एक काम कर सिद्धू, ती बिअरच पी ना.
बियर नको, बियर मी पडीन. तर आमचं विजय.
हा बघा मित्रांनो, हा आमचा कालवा चिंचवली स्टॉप आणि हा आहे आमचा इकडे कॉलेज. हा बघा इकडे, हा इकडे आहे कॉलेज आणि हा इकडे बुवांचा स्टॉल आमच्या पकोडे.
आणि पकोडे इथे ना जायचं, चल
हा मंदारचा फेवरेट काय रे?
तिथे ना जायचं.
हा मंदारचा फेवरेट होता तो पकोडे. आणि आम्ही या इथे यायचो बस पकडायला त्या टाइमला, म्हणजे
जावटा बस
जावटा बस आमची फेमस. आणि 11वी 12वीची मजाच वेगळी होती आमची इथे. हा हा काय सांगू आठवण. त्यानंतर 12वी पास झालो, त्यानंतर आमच्या सिद्धूचा ऍडमिशन झाला पालीला.
पालीला एक वर्ष ड्रॉप
आणि मला बोलतोय भावा माझा पालीला ऍडमिशन झालाय, भावा पालीला नंबर लागलाय माझा. माझा नाही लागला पण त्याचा लागला.
लागला.
आणि नंबर लागला तर लागला, भावाने केट्या पण लावल्या.
चालतात केड्या, केड्यांशिवाय काय?
केट्या लावून एक वर्ष वेस्ट घालवला आणि परत आला आमच्या गोवे कॉलेजला.
नाही नाही, ही खोटी बातमी आहे, खोटी बातमी आहे.
नाही नाही, खरी बातमी आहे. त्या टाइमला सिद्धूचा सिनियर मी होतो आणि सिद्धू माझा ज्युनियर होता. हा समजलं काय असा विषय. मंदार तुझा काय?
काय नाही, सिद्धू माझा ऐकायला पाहिजे होता त्याने.
तू कुठल्या कॉलेजला होतास? तू आपण याच कॉलेजला होतो ना?
तटकरे कॉलेज मित्र आहे आपला.
आम्ही तटकरे कॉलेजला. आमचे काय
तर मी मंदारचा इथं साहेब आहे सध्या सुदर्शन.
काय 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 आहे मंदारचा?
मंदारचा सुपरवायझर आहे मी सध्या सुदर्शन.
मंदार तुझे सर आहे ते.
हा हो हो हो,
हा आणि
मॅनेजर आहे.
मॅनेजर, तो मॅनेजर आहे.
राख्या म्हणजे ज्याचा बर्थडे आहे ना तो मॅनेजर आहे यांचा.
अरे सुपर आहे तो. आणि हा कामगार, माथाडी कामगार.
म्हाताडे कामगार मंदार. आणि ओमकारनी बरं सोडलीस रे तू.
कर वेगळ्या रोडला.
चेंज पाहिजे, चेंज पाहिजे.
चेंज पाहिजे. ओमकार गेला. कुठली कंपनी तुझी? एनटी. मायला 50-50 हजार पगार घेते.
एवढा नाही बाबा.
नाही नाही
काय उडवायची, 100% उडवायची,
उडवायची. आता बोल.
उडवायची
पण केक कापायचा पाण्यातच,
हा
पाण्यातच केक हा
पाण्यातच.
नाही नाही, पाण्यात आहे.
पाण्यातच कापला जाईल.
लोकांचं पाणी कशाला खराब करायचं आपण?
गाडी बोलतो काय
नाही नाही, केक हा
ते पेनल्टी भरू आपण, काय पाहिजे ते.
आता बोल, आता बोल ना.
काही झालं, अरे काही झाला तरी केक हा पाण्यातच कापला जाईल.
मगातपासून जाम बडबड करते ना, आता बोल.
पाण्यातच कापला.
हा
ते तिसऱ्या थरावर.
केक हा पाण्यातच.
आणि
अरे मग बरं आहे, रस्त्याच्या लागूनच आहे. म्हणजे तो आतला तो. हा ते पण ती आपलीच पोर आहेत वाटतं.
इथं व्हॉलीबॉल खेळलेलो.
आताच पोहोचलेत वाटतं ते पण. हो मस्त इथं व्हॉलीबॉलला जागा आहे पद्धतशीर.
मंदारने वन साइड मारलेली. मंदार सांग,
बाहेर बिअर शॉप पण आहे भावा. माझा लक्ष कडक असतो. हा बघ, हे कोण आपली पोर आहे ती?
मंदार जातो हे भुऱ्या भुऱ्या
बुरे.
कोण भुऱ्या?
माझा मॅनेजर आहे.
मंदार
हा
त्याने हात केला हो.
तर मित्रांनो, हा बघा इथं आहे पूल. पूल पण एकदम मजबूत मोठा आहे रे. क्या बात आहे भाई, एवढा मोठा पूल आहे. आणि ह्या बाजूला इकडे रूम वगैरे आहेत. इकडे मस्त बारके बारके बसायला जागा आहे, भारी आहे एकदम. वा राक्या, happy birthday, happy birthday Jarange Patil. Mayur Girase, Mayur Girase मित्र परिवार, आमचा लहानपणीचा मित्र.
मित्र परिवार.
खूप दिवसांनी भेटलास भावा, कसा आहेस? एक नंबर वाटते ना?
त्याचाच घे. नाही, मी असं इथं घेतो ना इथं.
तर हा बघा फायनली आमचा केक झालाय रेडी. चालेल, उचल उचल उचल, चल चल. ते सेम असं हे वाटतोय नवरदेवाला का त्याला रुपवात घेऊन जातात नाही का? हा सेम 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 करवले आता रुपवात घेऊन. कुठं फोटो नाही, चल डायरेक्ट चल तिकडे आता. कडक रे, एक नंबर. म्हणजे हे जर आपण बनवायला दिलं असतं तर मला वाटतंय 700-800 रुपये घेतले असते. 350 रुपयामध्ये आमचं काम 25 झालंय. चलो चला
कोण कोण आणणार आहे?
राख्या, रुपवात घे, रुपवात आणलंय तुला.
ए, असं आधी सांगतोय, आधी.
अशी हलव आणि पूर्ण उडवरती.
ती उडवण्यासाठी आहे फक्त.
अरे इथं व्हिडिओ का चालू आहे, फोटो कसा काय सांगतेस?
हे राख्या पित ती सगळ्यांना माहिती आहे तू.
काय सिद्धू?
राख्या निर्व्यसनी आहे आपला.
हा राख्या टेन्शन मध्ये आलायस?
राख्या हा घे हातात, हा घे हातात, राख्या हातात घे.
Smile smile.
राख्या टेन्शन नको घेऊ रे मित्रा. ए भाई ताडपत्री झाड कोण आहे मी टाकीनो.
राख्याचा खास आहे.
काय बोलला, काय बोलला सिद्धू, खरं सांग. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Rocky. ओहो फोड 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 फोड, आलं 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 आलं.
अरे केक केक गेला हिरी ह्याच्यासाठी होती.
कडक कडक राख्या, तुला जमत नाही हलवायला. भावाला वकवला. हा नाकात गेला, नाकात गेला भाई, नाकात टाकला रे.
बस बस राख्या बस.
हा हा माझा मित्र आहे रे. आयला जाम जाम साधा मित्र आहे तो.
गरीब आहे रे, जाम गरीब गाव, जाम एकदम साधा आहे.
त्या मित्राचे कांड पण जाम मोठे मोठे आहे तो.
बघतोस काय रागानं, बघतोस काय रागानं, खंबानलंय वाघानं, फार्म हाऊसला आणलंय वाघानं. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली वाघाने, पियर पण आणले वाघानं.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे एंडिंगला मोबाईल झाला स्विच ऑफ आणि ब्लॉग काय पूर्ण शूट करायला मिळाला नाही मला. त्यानंतर पाऊसही खूप होता, आम्ही पोहलो वगैरे, त्यानंतर घरी निघालो. घरी येऊन मग मोबाईल वगैरे चार्ज केला, गाडीमध्ये पिनसुद्धा नव्हती, त्यामुळे हा ब्लॉग असाच अर्धवट राहिला, कारण मोबाईलवरती गाणी वगैरे लावलेली, त्यामुळे सगळी बॅटरी वगैरे लो झालेली, त्या नेटवर्क वगैरे हे करून असं सगळं झालं. सो अशी काही मजा होती आमची थोडीफार. सो हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि नक्कीच अजून एक भारी भारी ब्लॉग घेऊन येईनच मी. आणि आता बघा आमच्या घराच्या इथून व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय. ही आमची बाल्कनी आहे, म्हणजे पूर्ण घराची आहे. इथे विहीर आहे आपली आणि इथून व्ह्यू बघा एकदम क्लास. हा समोरना रोड गेला तिकडे रोहा अलिबाग रोड आणि आपली शेती बघा इकडे. तिकडे आमच्या शेतावरती लावणीचं काम चालू आहे बघा, हे बघा तिथे लावणीचं काम चालू आहे. पप्पा वगैरे आहेत माझे. आता इथे येतील तेव्हा मी जाईन लावायला, सध्या तिकडचा होते त्यांचं. सो असा काही व्ह्यू आहे आपला बघा, टकाटक एकदम नेचरमध्ये राहतोय आपण, नेचर. सो भारी वाटतं इथनं संध्याकाळची तर एक नंबर वाटतं, म्हणजे सनसेट वगैरे भारी असतं. आता कसं पाऊस वगैरे आहे ना, वातावरण हे झालं नाही तर सनसेटला एकदम भारी पॉइंट आहे, भारी. विहीर बघा, विहीर, हे बघा विहीर. सो चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत असेच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलं असेल ना ती बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, ज्याने काय होईल की मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना त्याची माहिती तुम्हाला आपोआप मिळेल. ओके.